नमस्कार, मी रितेश सुनील गोसावी, मुंबई अध्यक्ष, महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना. गेले 7 वर्ष झाले महाराष्ट्र पोलीस बॉय संघटनेमार्फत प्रत्येक पोलिसांसाठी पोलिसांच्या पोलीस वसाहतीमध्ये, पोलीस ठाण्यामध्ये, संपूर्ण मुंबईमध्ये विविध आरोग्य शिबिरांचं आयोजन दर महिन्याला वर्षभर करत असतो आम्ही. तर त्याच्या व्यतिरिक्त सामान्य नागरिकांना देखील धर्मादाय आयुक्तालयाच्या महात्मा ज्योतिबा फुले योजना, ह्या ज्या योजना आहे, या योजनांचं अवेअरनेस करण्याचं काम गेले 7 ते 8 वर्ष झाले आम्ही संघटनेमार्फत करतो आहे. तर कित्येक गोरगरीब जनतेला आम्ही मोफतमध्ये शस्त्रक्रिया करून दिलेल्या आहेत. डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत जेवढे आजार आहेत त्यांच्यावरती मोफतमध्ये शस्त्रक्रिया आम्ही विविध मुंबईमधील नामांकित हॉस्पिटलमध्ये करून देतो. तर जे कोणी गरजू असतील त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा आणि आम्ही त्यांना शस्त्रक्रिया करण्यासाठी मदत करू. तसेच आज गेले 5 ते 7 वर्ष झाले तळागाळातल्या लोकांना, गोरगरीब जनतेला आम्ही मदत करतोय. त्या मदत ही आज सुरक्षा रक्षक टाइम्स यांनी याची दखल घेऊन मला राजा शिवछत्रपती पुरस्कार हा प्रदान केला आहे. त्याबद्दल मी सुरक्षा रक्षक टाइम्सचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद, खूप खूप आभार.